हा ब्लॉगर लोक इले चला. हे बघा आजी, आजोबा जेवण एक एक्सपर्ट जेवण बनवणार आहे.
बरे.
मित्रांनो, आपल्याला लेट झालंय, मटन बिटन बनवून झाले ते एट ना, सेवन्टी एट complete झालं.
सेवन्टी एट.
सेवन्टी एट इयर्स मॅन, मस्त आहे, कडक काय पावर सेवन्टी एट.
तेव्हा तीस तीस.
सोलकडी दिसायला पण चांगले आहे. दुसरा मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी Jayant Sarang घसा बसलाय, त्याच्यामुळे जरा समजून घ्या. आपल्या चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मी आणि माझी वाईफ परत एकदा आता आम्ही जेवणाचं एक आमंत्रण आहे, ते पण स्पेशली आजी आजोबांकडून. ते राहतात भांडूप गावात, मातोश्री शाळा बिल्डिंगमध्ये. तर आता तिकडेच आलो आहे आम्ही. ते बघा त्यांचं घर आहे, बघा फ्लॅट त्यांचं तीनशे दोन. तर आम्ही त्याच तिकडे चाललो होता. आता काय स्पेशल बनवलं ते आता तुम्हाला दाखवेन मी. भेटूया आपण ब्लॉगमध्ये. हां, ब्लॉगर लोक इले चला. बघा आजी
बरे.
आजोबा जेवण एक एक्सपर्ट जेवण बनवणार आहे. मित्रांनो, आपल्याला लेट झालं आहे, मटन बिटन बनवून झालेलं. आता आता सोलकडीची तयारी आहे चालू. हे बघा, आता हे गाळून घेतलंय, चून बिन आता टाकून देतील.
ना.
मस्त आहे बघा. सेवन्टी सिक्स काय किती किती सेवन्टी किती एट ना, सेवन्टी एट complete झालं.
सेवन्टी एट.
Seventy eight years man completed. वाटत नाही बघा, असं वाटतं सिक्स्टीमध्येच आहे अजून. बघा अजून कामं करतात, ही पावर असते बघा.
हा.
आजी आपले अजून झाडू बिडू चालूच आहे अजून. झाडू बिडू काय संपतच नाही. गरमागरम चहा आणल्याने प्रेझेंटेशन एक नंबर आहे. मित्रांनो, मी चहा घेतली आहे, मस्त दुधाची चहा आहे, एकदम गरमागरम आहे. सोनू बिस्किट खायला रेडी झाली. पण काय सकाळी नाश्ता केला त्याच्यामुळे आपण चहा मस्त घेऊया. परत जे आहे ते जेवण बनवलं एवढं मस्त मटण, ते खायला पोटात जागा पाहिजे ना, म्हणून बिस्किट नको, नॉर्मली चहा थोडीशी घेत घेऊया आपण. भेटूया थोड्याच वेळात, आपलं जेवण दिसेलच तेव्हा आपण भेटूच. तेव्हा टेस्ट बीट सगळं दाखवेन, कसं लागलं वगैरे, कसं आहे, कसं बनलं चिकन, काय चिकन असो मटन असो, मला अजून कळालं नाही. मटन बोलतात तर मटन असो. मस्त आहे, कडक एकदम.
मीडियम आहे.
नाही मीडियम बरोबर मस्त.
गोड पण नाही कमी पण नाही.
अजून काय power seventy eight years man, एवढी कडक चहा बनवून.
सेव्हन्टी फाय बड्डेच आहे.
हां, तो तेव्हा पंच्याहत्तर वर्ष झाले तेव्हाच आहे. चहा मस्त मस्त, एक नंबर. जेवण वाढायची प्रोसेस चालू झाली. हे तुम्ही घेता, तुम्ही जेवण नाही घेत?
हा.
सॅलड बिलड झालेला कापून, पाव पण रेडी आहेत.
हा पाव फेकून ठेवते.
तू पण खाल्लं ना?
हां, मी पण खात आहे. मस्त झालं, दिसता मस्त, म्हणजे टेस्ट पण अजून भारी असणार. तर मित्रांनो, आपण बोलवतो बकऱ्याचं का चिकन आहे, तर बकऱ्याचं मटण आहे, not chicken. त्याला पाणी सर्व करते रवीना. मटनचं एक एक प्लेट सगळ्यांसाठी सर्व करून झाली. तर सॅलड प्रत्येकाच्या हम्म, घेतो मी.
पाहिजे
मित्रांनो, टेस्ट तुला तुम्हाला सांगतो मी. एक नंबर चांगला झाला मटण, चांगला झाला.
भात
का?
नक्की आवडलं ना?
हो हा खा.
बनवणारे माणूस बसले बघा, जेवू बसले.
रसा कशात खाऊ
मीठ सगळं व्यवस्थित लागलं.
तर सगळ्यांना आवडलंय. अजून आणलाच काय
राजा.
तो अटकायचं त्या साईड. मस्त झालंय.
आणि ते ढवळत राहायचं. ऐकलं, मटण ढवळत राहायचा, कमरेचो घरो व्हायचो.
क्लोज क्लोज.
कंबर बसून बसून स्टुलावर आहे लपडा. मग सांगायचा, पण तो समोर बसायचा, समोर बसायचा. आता अर्धा तास झाला ना, आत्ता म्हणतो तुम्ही बोटी काढा, दोन बोट्या काढा त्याच्यातले आणि असे प्रेस करा. नाही प्रेस होत ना, परत ढवळा, परत ढवळायची.
परत म्हणून
परत पंधरा वीस मिनटं ती नुसत्या ढवळीतच राहायचं.
ते पार्ट्या असली फक्त.
आणि नंतर मग चार पाच पीस काढायचे त्याच्यातले आणि त्याचे असे प्रेस करायचे.
रोजच्या रोजच्या जेवणात रोजच्या जेवणात फक्त डाळ भात आणि मच्छी.
फुटलीच पाहिजे तुमची बोटी, चारी बाजूने फुटली पाहिजे बोटी.
रोज.
फुटली ना मग दमाला द्यायचं. दमाला म्हणजे तेल कांदा बिंदा सगळा हे केला की तो सगळा टाकला मटेरियल, सगळा मटेरियल टाकला.
बिर्याणी बिर्याणीचं बोलतो.
हा म्हणजे बिर्याणी अलग झाला, पण हे मटण नुसतं असं.
मटन नुसतं.
बिर्याणी पण तशीच बनवायची. आणि त्याच्यावर मग चावल मारायचा, चावल मारायचा, थाली मारायची आणि गव्हाच्या पिठाची मोठी गोल ही करून फिरवायची, हवा मुळीच जाता नाही.
तर एवढा
हा. आणि लोखंडी प्लेट त्याच्यावर हंडी ठेवायची स्टोव स्टोववर नुसत्या नाही. हां, आता हे झालं पॅक तुमचं. मग तो आम्हाला सांगायचा, आता तुम्हाला कसं समजणार की तयार झाली? तर थोडा थोडा बिर्याणीचा वास मारणार, थोडा थोडा वास मारणार आणि एका पो प्यावल्या पोल्या ह्याच्या मोठ्या ह्याच्यामध्ये पोहल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि असं हात बुडवायचा आणि छटा मारायची. ते पटकन तुमचं हे होऊन जाणार, चाळकन एकदम की तुमची बिर्याणी घालून टाकायची, गॅस स्टोव घालून टाकायची, मग उघडायची नाही बिर्याणी. ही कच्ची बिर्याणी.
चिकनचा.
सो इकडे आपण पिणार आहोत.
हा आपलं टाकणी असते एक एक पासून. मग त्याचं वाटण अलग असतं, गरम मसाल्यामध्ये वाटण असतं. चावल साधा चावल नाही, चावलला म्हणजे टोमॅटो सगळा कांदा बिंदा टाकून फोडणीला द्यायचा.
सो इकडे दिसायला पण चांगलं आहे आणि पियाला पण चांगलं आहे.
हो.
तर मित्रांनो, <clears throat> मला घसा बसलेला आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला म्हणजे बकऱ्याचं जे मटण मी दाखवलं, जे जेवण होतं मटण, बकऱ्याचं बकऱ्याचं मटणच बोलतात आणि कोंबडीचं असते त्याला चिकन आपण बोलतो म्हणजे इंग्लिशमध्ये. तर मटण तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे ग्रेव्ही दिसायला कशी वाटली, टेस्ट तर तुम्हाला मी सांगितली कशी एकदम उत्तम होती टेस्ट. आणि ती पण कोणी बनवलेली, अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेल्या माणसाने, म्हणजेच माझे आजोबा, चुलत आजोबा, त्यांनी बनवलं. तर तुम्हाला मी तुम्ही बघितलं, त्यांना वाटत होते का ते अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली आहेत, नाही वाटत होतं, पण झाली आहेत. <laughs> त्यांना रिटायर्ड होऊन अठरा वर्ष झाली, म्हणजे बी पी डीमध्ये होते ते. तर पण तुम्हाला वाटलं का ते अठ्ठ्याहत्तर वर्ष नाही ना? तर ते माणूस अजूनपर्यंत काम करतात, व्यवस्थित काम करतात. असं पण नाही की बाबा आम्हाला तर वाटतं स्वतः की साठ वय झालं आत्ताशी असं वाटतं आम्हाला, पण कुठेच दिसत नाही साठ असं. मला तर पन्नास वर्ष वर्षाचे वाटतं म्हणजे दिसण्यावरून वगैरे, पण ते अजूनही ॲक्टिव्ह आहेत. एक तर त्यांनी मटण बनवलं आम्हाला जेवायला खास. किती दिवस म्हणतोय म्हणतोय पण त्यांनी ते बोलत होते या या या, आम्ही गेलो नव्हतो, काही ना काही प्रॉब्लेम्स होते मध्ये, त्यामुळे मी आज आम्हाला जायला टाईम भेटला तर आम्ही गेलो. तर खूप मस्त झालं. तुम्हाला पण आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जे नवीन युजर्स असेल त्याने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ येत राहतील, तुम्ही पण बघत राहा आणि आनंद घेत राहा. तोपर्यंत बाय बाय.